आता तुम्हाला सांगतो आम्ही चाललो कुठे, तर आम्ही चाललो आपल्या ऑर्केस्ट्रामध्ये. आता अजून एक सेटअप जॉईन होतो. भाई इथं लपडा असा आले ना की याला घ्यायचं होतं व्हाईट आणि इथं आहे ब्लॅक. आणि इथून आम्हाला आता जायला लागलं दुसऱ्या ठिकाणी. ग्रँड रोड आम्हाला चौकशी आले. ए नाद केला. चला भावांनो, आता आमची निघाची वेळ झाली आणि आता तुम्हाला सांगतो आम्ही चाललो कुठे. तर आम्ही चाललो आपल्या ऑर्केस्ट्रामध्ये. आता अजून एक सेटअप जॉईन होतो, तो म्हणजे आहे एक ऑक्टोपॅड आणि तो पण सनीचा. लास्ट टाइम तुम्ही बघितला असेल, मी तुम्हाला बोललो होतो व्हिडिओमध्ये की नयनने एक पॅड घेतला, एक आता सनी घेणार आहे आणि तो पण साधा सुद्धा नाही, पॅडच्या बरोबर एक टिंबाली पण तो घेणार आहे, म्हणजे डायरेक्ट कहर.
शाबाश बेटा.
कारण कुठं उतरत लावले. हा याला यो पण आहे का?
कार आहे ना आपल्यावर.
यो बघा,
चड्डी व मागे चड्डीवाला.
यो हात जोडून झाले.
जय जगन्नाथ.
जय जगन्नाथ.
त्याला येणार का येतं का?
ई बाबा धूल धूल.
गोविंदा गोविंदा.
चला ना पटापट.
वस्तू फक्त दोन घ्यायच्या, नाही तर वेले एक पण वस्तू या फक्त घ्यायच्या.
थांबल्या थांब, पाय लागू पाय दिला बस पाय नाही त्याला लागी मग काय डबल नाही तर बोलशील का वॉरंटी संपली.
त्याला त्याला देवाची होती कॉल वेदांत जाऊन देशील तो पॉवर बँक
गेला गेला तो पार गेला गेला. चल जरा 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 काच लाव काच लाव, धूल मिट्टी सगळी येईल नाही तर.
घ्यायची आहे का ती?
ते काय आले आता नोव्हेंबरमध्ये आपले शो चालू होतील ऑर्केस्ट्राचे, म्हणजे आहेत नोव्हेंबरमध्ये बारा तारीख, एकवीस तारीख, एकोणतीस असे शो बुकिंग झालेले आहेत आपले. तर त्यामुळे आता जरा आपले सामान जरा आपण इम्प्रूव्ह करू, म्हणजे जे नवीन नवीन गोष्टी आहेत त्या जरा आपल्या वाढू आपल्या इन्स्ट्रुमेंटमध्ये ऑर्केस्ट्राला. तर बाकी आम्ही चौघांचा ठीक आहे, पण याचा दीपचा दीपचा असा रोल आहे ना की दीपला शूज घ्यायचा, मग त्यामुळे आम्ही त्याला
ही या काय निघली आला पट्टा निघली.
ई बाबा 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 या बघ, याने उपटला गेला कान दीप.
नाही निघले तो
युवकांचा साप निघले.
त्याला दीपला ना विव्यानामध्ये वाटतं शूज घ्यायचा ना एसिक्सचे. हे बघा, हे मी जे घातल्या ना हे वाले, हे याला शूज घ्यायचा ना म्हणून मी घालून निघलो. हे क्रिकेटचे शूज आहेत. आता सीझन पण क्रिकेट जाऊन चालू होतो, मग त्याला पण जरा थोडाफार गोष्टी घ्यायच्या, त्याने पण खर्चा करत घेतलेला आहे सध्या स्वतःवरती. ए येड्या, इथं सांगायचं नाही, थांब जरा. तर आता सध्या तरी ना आमचा विचार चाललेला आहे ना की आता एकोणतीस तारखेला आपला शो आहे ना तो मोठा आहे आगासांचा. तर तिकडे ना याला विचार चालले का बोलू तू ना टिंबाली घे, तिकडे आपण टिंबाली लावू, मजा येईल जरा, इन्स्ट्रुमेंट आपण एक्स्ट्रा वाढू, काय वांधा नाही. बाकी बघू आता तिकडे गेल्यावर समजेल, कारण की टिंबाली ना आपल्याला जीएमची पाहिजे बारा चौदाची, तर ती सगळीकडे अवेलेबल नसते, मग ती कशी मागवायला लागते. ती मागून जर आली ती पण चार पाच दिवसानंतर येते. पण आता इकडे कसा पैसा सध्या आलेला आहे, एकदा फुल पैसा आलेला आहे म्हणून एकदा संपून टाकायचा आहे.
इतना पैसा है कि खत्म ही नहीं हो रहा।
तर बघा, चला बघत राहा. बाकी आता व्हिडिओ आजची चालू झालेली आहे. आम्ही आता सध्या आहे पिंपलाचे पुढे आलो, पिंपलातून मयंकला उचलला आणि आता एवढीच माणसं आम्ही चाललो. भाई आमचे पोरं सगळे ना अजून पण असे स्टेटस टाकतात ना तर हैराण व्हाल.
लोक मला विचारतात की बोलतो तुम्ही अजून जगन्नाथपुरीला जात काय?
आम्ही ना विचार केलेला होता की बरं प्रत्येक स्पॉटला थांबू ना.
मग मी कुठं थांबलेलं तिथं?
आम्ही किती, आपण सात जण होतो ना, आम्ही सात जण होतो.
आई कवा बोलतो मी तर निघले.
सात जण बरोबर आपण ना अलग अलग सात ठिकाणी असं अशी आणि अशी प्रत्येका व्हील काढू. मग पोरांचा प्लॅन सक्सेस होता का त्या पोरींचा बरोबर होता.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
करेक्ट एक तास लागायला आला आणि आता आम्ही जाऊन ठाण्यामध्ये एंट्री करतो. जाम ट्रॅफिक होती त्यामुळे आस्ते आस्ते आलो. काय करतो तू, काय करतो?
या या सीट बेल्ट
अरे तो आत टाकले, उलटा सुलटा फिरले. महिला गेला खरंच सीधा बघ,
जाऊ ना याच्या.
उलटा सुलटा फिरले तो बघ.
आता याला काय दिला करत आपण?
तू पुरं बघ, घुसली ना त्या टँकर मध्ये.
आम्ही घालतो तुझ्या गळ्यात हार, तू चालू.
अरे याच्या मायला
तुला खालती पण कसा वाटले तो.
सत्कार सत्कार समारंभ घे. आई गाव देवी माते अवघ माझे नवसाला. ही कुठली आहे विलेजची ड्रायव्हिंग आहे सन्या लेनच्या मधल्या. मार खाल कुत्र्या का मार खाल, साधारण मारणार कुत्र्या का मारतील. निघतं वाटतो निघतं. भाई आम्ही इथे पोहोचलो मुंबईमध्ये. इथे सगळ्या मोठा वांदा एकच गोष्ट आहे फक्त, ती म्हणजे पार्किंग. ए निघली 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 निघली. भाई काय एंट्री मारले, royal card, sorry wild card. भाई आम्ही आलो कुठल्या कामासाठी, आम्हाला घ्यायचा पॅड, पण यांचं चालली आहे कपड्यांवरती. आता आता इथून आलो ना, मला तर वाटतं कमीत कमी ना हे हा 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 तीस आहे तीस आहे नऊ बाराशे रुपये.
हो ना भाई, याकडे आपले तुम्ही तुम्ही विचारलेला, तूच सांग. हा, यांचा प्राइस किती सांगलेला? हा, मग इथं बघ दोनशे फिक्स,
आमच्या इथे जी बाराशे रुपये पॅन्ट आहे ना ती इकडं आता काय बघू हे सांगतात का बघू.
दोनशे
दोनशे से ज्यादा नहीं, दो सौ से कमी नाही.
दोनशे ला दोनशे आई शपथ.
दोनशे फिक्स रेट.
मग चला डझन भर घेऊन जाऊ.
या कट कर, या कट कर.
मग आमच्याकडे जाऊन पाचशे मध्ये विकून टाकू. फुल कमाई भाई, पैसा ही पैसा.
पैसा ही पैसा होगा.
हे भाई ये चल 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 चल. अरे अरे थांब,
ओके, एकदा अंगाला घाला.
इकडे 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 घुसा घुसा घुस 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 चल. आई शपथ भाई एक मिनिट थांबायला बघत नाही ना. चला पोहोचलोय बघा शाले म्युझिकल. इथं आपल्याला यायचा होता आणि इथं आपल्या वस्तू घ्यायच्या आहेत. भाई इथं लपडा असा आले ना की याला घ्यायचा होता व्हाईट आणि इथं आहे ब्लॅक.
हा
तर आता जर नाही घेतला ना मग डायरेक्ट उद्या डिलिव्हरी होणार.
मग
मग उद्या काय नाही, मग उद्या.
तेच करू ना
आता फक्त स्टँड घेतला फक्त.
आणि मयंकला माईक. बस भाई, यांचे नशीब खराब आहे. आम्हाला पहिले सांगितलं की तिथे तो पॅड आहे, पण सध्या पॅड नाही. आणि इथून आम्हाला आता जायला लागेल दुसऱ्या ठिकाणी. ग्रँड रोड आम्हाला चौकशी आले, व्हाईट पॅड साठी तिकडे चाललो आता आम्ही. तर बघू आता, आधी इथं चौकशी केली पण इथं आहेच नाही. आम्ही जास्त कॉन्टॅक्ट पण केले पण कुठेच नाही भेटत. आता इथून जरा पुढं बघू, फिरू जरा थोडा वेळ फिरून जर भेटला तर ठीक आहे, नाही तर मग घरी असाच हात हलवत.
आणि उद्या येणारच होतो बोलतो ना,
उद्या येणार आहे ना, उद्या ते सांगतात की उद्या बोलतो ना याला डायरेक्ट डिलिव्हरी भेटेल आपली होम डिलिव्हरी, म्हणजे कल्याण स्टेशनला आपल्याला घ्यायला लागेल.
होम डिलिव्हरी कर.
मग तिकडून नंतर पिकअप करायला जाम प्रॉब्लेम आहे, कारण की त्यांचा माणूस येईल, मग त्याला साऊंड सगळं जोडून द्यायला लागेल, सगळ्या गोष्टी करून द्यायला लागतील. इकडे कसं त्यांचं सगळं जोडलेलं असतं ना, फक्त आपल्याला जाऊन त्यांना फोन कर, त्यांना फोन कर.
स्टँड घेतले तर तर नेले यावी
कसाब
काहीतरी घेऊन जायचा.
बाय भाई, आम्ही आलो होतो की बरं विचार केला की हे घेऊ, अख्खा पॅड बीड घेऊनच जाऊ, फक्त स्टँड घेतले आणि स्टँड पण काय तो भेटले म्हणून ना का नवीन खरेदी, छोटी नवीन खरेदी झाली.
कसाब टू पॉईंट झिरो घेतले ना नवीन. काय फोटो काढा.
ग्रुप टाक, ग्रुप टाक, ते ग्रुप टाक ना. अरे लाज आहे काय ना, आल्या कशासाठीच घेतले काय, तुझं पोच देता ना.
चला गाडी कुठे आता आपली?
चल गाडी तिकडे बाहेर
बाईक चांगलाच लांब आहे, गाडी चांगलीच लांब आहे.
गाडीला लोकेशन टाकले का
नाही.
भाई? आम्ही गाडी कुठे लावली आम्हाला माहिती नाही, लफडा आला ना. म्हणजे मी काय म्हणतो, काय लाज लज्जा शरणवाची गोष्ट काय का?
सोडले.
कुशाल इथं अंडाभाव खात बसला, आमचा इथं विचार न करता. मग याला रे घे दीप, अरे घे चांगले किती बनता असं शॉपिंग.
मिरची तिखट लागते.
ए भाई मेरे में मिर्ची मत डालो, मिर्ची टाक्या क्या, मिर्ची टाक्या नुसत्या मिरच्या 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 मिरच्या.
अवी नाही लागा.
आई तुझ्या आईला बेकार रे बेकार.
The next morning.
भावांनो, कालचा व्लॉग जो आपण अर्धवट सोडलेला तो आज डे टू ला कंप्लीट करत लावले. आला का पॅड? मग पॅड जाऊन आणलेला आहे, म्हणजे कल्याण स्टेशनवरती आला त्यांचा माणूस असतं वाटतं. आणि आता इथं आम्ही जोडाजोड काय, ए अरे वायर माझ्या गाडी नाही, गाडीमध्ये राहिली वायर.
कुठले?
जॅक तुझ्या काढले ना मी.
आता वाईट आले दहा.
व्हाईट आले व्हाईट. सन्या कसा काय वाटतंय खुशी? काल हे व्हाईट कलर मुळे वापस यायला लागला आम्हाला.
आज गाडी आली ना, आज गाडी आली, त्यामध्ये पियानो ड्रम सेट सगळं आलं.
चला झालेला आहे पॅड आलेला आहे सण्याचा.
ये दा व्हॉट्सअपला या व्हिडिओ बनवायचा.
आणि आता जवळजवळ ते सांगितले दोन महिन्यामध्ये काम पच्चीस करतो, दोन महिन्यांनी शिकणार असं बोलले.
व्हिडिओ व्हिडिओ काय दोन महिन्याच्या आधी.
म्हणजे आधी का जानेवारीला सीझन ऑफ आहे, त्याच्या आधी शिकला पाहिजे का ह्यो? बघू चला.
ए भाई सांग ना कोणाला, अरे तुम्ही इथं तर मागरेली आहे.
काय हा चल ना, हर्षदने शूट केला आणि काय खरा नाही वाटतं.
ये ना मग
किती गेले अकाउंट मधून?
काम दे झाला आता.
<laughs>
चल येतो.
चला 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 डिमार्टला त्याला कपडे बिपडे आणायचे ना, कपडे घ्यायचे आणि पॅडला म्हणजे वरचा कपडा झाकून ठेवायचा तर तो.
हॅलो नाही चुकून
आणि नंतर घरी जाऊन मग प्रॅक्टिस जायचं आहे क्रिकेटच्या.
गाडी आता इथं
देखते रहो बच्चे लोग, बच्चे लोग नाही सॉरी भाई लोग, सॉरी सॉरी.
डीमार्ट डीमार्ट.
ही बघा पाच मिनिटाची शॉपिंग, डायरेक्ट डिमार्ट मधले कपडा घेतले ना, त्यालाच घरी डायरेक्ट. चला खेळायला जायचं, खेळायला जायचं, चला चला चला. तर भावांनो या आजच्या आपल्या आध्या अधुऱ्या छोट्याशा मोठ्याशा ब्लॉगला आपण आता पूर्णविराम देऊ. आणि आजचा दिवस, आजचा दिवस नाही सॉरी, तुम्ही दोन दिवस बघितले. म्हणजे काल आम्ही जो गेलेलो होतो सी एस एम टीला, तिथून आम्ही पॅड बुकिंग केला आणि नंतर मग इकडे आलो. सगळी धांदं तुम्ही बघितली आमची काय झालेली, छोटासा ब्लॉग होता. बाकी चला व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल ना नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण भेटू आता अशाच नाही पुढच्या ब्लॉगमध्ये. तो काय असेल ते माहिती नाही मला, पण आता काय असेल पुढचा काय आयडिया नाही. पण चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.